नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सोशल मीडियावर वेगवेगळे व्हिडिओ येत आहेत किंवा रील्स येत आहेत, ज्यामध्ये असे सांगितले जात आहे की लाडक्या बहिणीसंदर्भात या महिला अपात्र झालेल्या आहेत, या महिलांना अपात्र करण्यात आलेले आहे, यांची यादी आलेली आहे. असे वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्राम तसेच यूट्यूबला पाहिले असतील. तर त्या संदर्भात महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेला आहे आणि यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की लाडक्या बहीण योजनेमध्ये कुठलेही बदल झालेले नाहीत. यापूर्वी जशी योजना सुरू होती तशीच सुरू आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्यामार्फत एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे 10/12/2024 रोजी. तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी, असं हे परिपत्रक 10/12/2024 रोजी काढण्यात आलेलं आहे. म्हणजे यापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जशी सुरू होती तशी सुरू राहणार आहे. यामध्ये सध्या तरी कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. असा कुठलाही बदल प्रशासनाकडून जर करण्यात आला तर त्याबद्दल कळवण्यात येईल. असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.